Jay Maharashtra मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, कोल्हापूरवरून पुण्याला एकूण 7 रेल्वे जातात. यामध्ये 5 मेल एक्सप्रेस, एक डेमो ट्रेन तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेनचा समावेश आहे. गाडी number 11426 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune demo express ही गाडी दररोज पहाटे 5 वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर ही गाडी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी Pune जंक्शनला पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 30 मिनिटांमध्ये 23 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 11030 कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी कोल्हापूरवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 30 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12147 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Hazrat Nizamuddin superfast express ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी Kolhapur Railway स्टेशनवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 45 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11050 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Ahmedabad express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी Kolhapur Railway स्टेशनवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी रात्री 8 वाजता पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 45 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11039 महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी Kolhapur Railway स्टेशनवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 30 मिनिटांमध्ये 17 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17412 महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी Kolhapur Railway स्टेशनवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 40 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी number 01024 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune special fare special ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी Kolhapur Railway स्टेशनवरून सुटते, तर Pune जंक्शनला दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Kolhapur ते Pune हे 326 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 15 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kolhapur Railway स्टेशनवरून Pune जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Jay Maharashtra.